नवी मुंबईतील वाशीमध्ये चौदाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी संपन्न झाली. या बालनाट्य स्पर्धेत कर्जतमधून श्री लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने मदर्स डे हे बालनाट्य उतरले आहे.
कर्जतमधील उत्कर्ष इव्हेंट्स निर्मित श्री लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालय कर्जत या संस्थेतर्फे धनंजय सरदेशपांडे लिखित आणि दिलीप गोगटे दिग्दर्शित मदर्स डे हे बालनाट्य सादर करण्यात आलं. या बालनाट्य स्पर्धेचे यंदाचे चौथे वर्ष आहे. या नाटकाची रंगीत तालीम तीन डिसेंबरला झाली. कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षा रजनी गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नगरसेवक राजेश लाड, नगरसेविका सुवर्णा जोशी, बिनिता घुमरे, कलावंत राहुल वैद्य, वाचनालयाचे सचिव दीपक बेहरे, कोंढाणा टाइम्सचे संपादक रमाकांत जाधव, उत्कर्ष इव्हेंट्सचे प्रदीप गोगटे उपस्थित होते. व्हीओ टू मदर्स डे या बालनाट्याचे निर्मिती सहाय्यक दिग्दर्शन प्रदीप गोगटे यांनी केलंय. या बालनाट्यामध्ये सौमित्र भिडे, ऋषिकेश देशमुख, वेदांत पाटील, निषाद महाडिक, स्फूर्ती पडते, समीक्षा मेढी, स्निग्धा जोशी, ऋत्वी ओसवाल, स्पंदन पडते, साईराज खंडागळे, आरवी ओसवाल, रिद्धी शेवडे आणि अमेय झोडे यांनी भूमिका साकारल्या आहेत. संवाद मराठीसाठी संजय गायकवाड, कर्जत.